कणकवली घाटामधून पुढे जात असताना आम्हाला या ठिकाणी दोन सह्याद्रीचे डोंगर दिसले आणि ह्या दोन्ही डोंगराच्या मधून. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज रविवार असल्यामुळे मुलांना शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही सहपरिवार सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आलेलो आहे आणि सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेला कणकवली घाट आज तुम्हाला दाखवणार आहे. माझी फॅमिली, माझी मुले या घाटामध्ये थांबलेले आहेत आणि या घाटाचा मस्त एन्जॉय करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण करून ठेवले आणि या स्वराज्यामध्ये असलेली सह्याद्री आपल्याला बघण्यासाठी खूप काही देते. या सह्याद्रीच्या कणकवली घाटामध्ये वरती सर्वत्र सह्याद्रीचे काळे खडक पसरलेले आहे आणि या खडकामधून हे पाणी वाहत आहे. बघा हा नजारा किती मस्त आहे. कुणीतरी या ठिकाणी एक पाईप लावलेले आहे आणि त्यामधून मस्त पाणी वाहत आहे. आणि घाटाची सुरुवात आम्ही ज्या ठिकाणी थांबलेलो आहे तिथून होते. बघा ही कमानी आहे, या घाटामध्ये आपले स्वागत करत आहे आणि या घाटामध्ये किती भव्य धुके पसरलेले आहे. बघा सर्वत्र धुकेच धुके आहे आणि धुक्यातून आपल्याला समोरचं काहीही दिसत नाही. त्यामुळे या घाटामधून प्रवास करत असताना गाड्या लाईट लावून आणि हळूहळू चालवावे लागतात. आता आपण बघूया या कणकवली घाटाच्या खोल दऱ्यामधून धुके जेव्हा हवेसोबत वरती येते तो नजारा बघण्यासाठी अतिशय सुंदर आणि मस्त आहे. तुम्ही बघू शकता माझ्या चारी बाजूने सर्वत्र धुकेच धुके आहे. मी ज्या ठिकाणी आहे तिथे धुके थोडं कमी आहे. आपण आणखी पुढे गेल्यानंतर आपल्याला सर्वत्र धुकेच धुके दिसणार आहे. तर चला मित्रांनो, सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेला कणकवली घाट बघूया आणि या घाटामध्ये आपल्याला कशी सुंदर दृश्य बघायला मिळतात हे देखील बघूया. तर चला सर्वप्रथम या खोल दऱ्यामधून जे धुके वरती येत आहे ते बघूया. हा मार्ग असाच पुढे कणकवली घाटामधून पुढे जातो आणि कणकवली घाटाच्या दोन्ही साईडने सह्याद्री पर्वत आहेत. हे पूर्णपणे काळ्या पाषाणांनी बनलेले आहेत. कुणीतरी या दगडावरती मस्त सुंदर प्राण्यांची चित्रे काढलेली आहेत. आता आपण बघूया या पुलावर उभे राहून खालचा नजारा कसा दिसतोय. खाली खोल दरी आहे आणि ह्या दरीमधून आपल्याला हवेसोबत वरती येणारे धुके दिसत असेल. हा नजारा बघितल्यानंतर एकदम मस्त आणि छान वाटते मित्रांनो. असे वाटते जणू काय आपण ह्या ढगामध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो आता मी गाडीमध्ये बसलेलो आहे आणि या कणकवली घाटामधून प्रवास करत जाणार आहे आणि तुम्हाला या घाटातील सुंदर नजारे दाखवणार आहे. या घाटातील मार्ग कसा आहे, या घाटामधून प्रवास करताना आपल्याला कसा अनुभव येतोय हे सर्व काही आपल्याला बघायचे आहे. तर चला मित्रांनो, या कणकवली घाटामधून प्रवास करत पुढे जाऊया आणि सह्याद्रीचे सुंदर नजारे बघूया.
मित्रांनो, कणकवली घाटामधून आता आम्ही प्रवास करायला सुरुवात केलेली आहे. आम्ही एका ठिकाणी थांबून तुम्हाला कणकवली घाटाची सुरुवात दाखवली की कणकवली घाट कसा सुरू होतो. जेव्हा आम्ही तुम्हाला तिथला नजारा दाखवत होतो तेव्हा घनदाट धुके सर्वत्र पसरलेले होते. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही प्रवासाला सुरुवात केली तेव्हा धुके कमी झाल्यामुळे आम्ही तुम्हाला समोरचा नजारा दाखवू शकत आहे. तुम्ही बघू शकता समोर किती सुंदर नजारा आहे. सर्वत्र घनदाट जंगल आणि या जंगलामध्ये असलेले हिरवेगार गवत आणि या सह्याद्री पर्वतामधून जाणारा हा मार्ग, या मार्गाने आपण आता पुढे निघालेलो आहे. त्यामुळे या मार्गाने पुढे जात असताना आपल्याला खूप काही बघायला मिळतं. या ठिकाणी बघा, या सह्याद्री पर्वतामधून वाहणारे लहान मोठे धबधबे. हा लहान धबधबा म्हणजे एकदम छोटा धबधबा आहे. आणि समोर बघा मित्रांनो, हिरवेगार गवत या सह्याद्री पर्वतावर पसरलेले आहे. हा नजारा बघून काय वाटतं मित्रांनो, हा अनुभव आपल्याला मोबाईलमध्ये पाहून मिळत नाही, त्यासाठी प्रत्यक्षात या ठिकाणी यावं लागतं. मी या ठिकाणी आलो आणि मुलांना आणि फॅमिलीला पण सोबत घेऊन आलो, कारण त्यांनी पण छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवलेले स्वराज्य आणि या स्वराज्यामध्ये असलेली सह्याद्री बघितली पाहिजे. बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, या सह्याद्रीमध्ये अनेक लहान मोठे धबधबे आहेत. हा सुंदर आणि लहान धबधबा तुम्हाला दिसला असेल. आणि समोर बघा मित्रांनो, समोरचा व्ह्यू किती सुंदर दिसत आहे बघा. हा सह्याद्री पर्वत किती सुंदर वाटत आहे. आणि आम्ही ह्या सह्याद्रीच्या सानिध्यामधून मस्त आणि हळूहळू गाडी चालवत पुढे पुढे निघालेलो आहे आणि या सह्याद्रीचा मस्त अनुभव घेत आहे. आणि खाली खोल दऱ्या आहेत, या खोल दऱ्या मी तुम्हाला दाखवणार आहे. मी सुरुवातीला खोल दरी तुम्हाला दाखवली, पण तेव्हा धुके घनदाट होतं, त्यामुळे खालचा नजारा तुम्हाला दिसू शकला नाही. आता तुम्हाला हा नजारा दिसत आहे आणि आता आपण खालचा नजारा पण बघायचा आहे. पाऊस थोडा कमी झाल्यामुळे धुके कमी झालेले आहे, त्यामुळे हा नजारा आपल्याला बघायला मिळत आहे. या घाटामधून आपल्याला वाहने कमी दिसतात, गाड्या थोड्या कमी दिसतात, त्यामुळे हा नजारा आपल्याला बघायला मिळतो. बघा, या ठिकाणी पण या सह्याद्री पर्वतामधून पाणी खाली पडत आहे. आता आपण पुढे एका ठिकाणी थांबूया आणि समोरचा नजारा बघूया. आपल्याला आणखी पुढे काय काय बघायला मिळतंय. आणि सह्याद्रीची खोल दरी पण बघायची आहे आपल्याला. त्या दरीमधून जे धुके हवेसोबत वरती येत होतं, ती दरी किती खोल आहे आणि त्या दरीमध्ये किती घनदाट जंगल आहे, हे सर्व काय आपल्याला बघायचं आहे. मी सुरुवातीला म्हटलं होतं, या घाटामध्ये कुणीतरी या सह्याद्रीच्या काळ्या दगडावरती प्राण्यांची सुंदर चित्रे काढलेली आहेत. बघा, समोर एका काळ्या दगडावरती दोन हरणाची चित्रे तुम्हाला दिसत असतील आणि या ठिकाणी वाघ पण आहे. तो गवतामुळे थोडा थोडा आपल्याला कमी दिसत आहे. मित्रांनो, आता धुके थोडे कमी झाल्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहे.
या ठिकाणी गाडी थांबवून मी तुम्हाला कणकवली घाटाच्या खोल दऱ्या, उंच सह्याद्री पर्वत, घनदाट जंगले आणि या ठिकाणी असणारी लाल तोंडाची माकडे दाखवणार आहे. इथला सुंदर निसर्ग दाखवणार आहे. सुरुवातीला खूप धुके होते, त्यामुळे तुम्हाला मी सर्व काही दाखवू शकलो नाही. आता धुके कमी झाल्यामुळे इथला सुंदर नजारा आणि सर्व काही आता तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, या कणकवली घाटाच्या खोल दऱ्या, घनदाट जंगल आणि उंच सह्याद्री पर्वत बघूया आणि या सह्याद्रीच्या सानिध्याचा अनुभव घेऊया. आम्ही एका ठिकाणी गाडी थांबवलेली आहे आणि मी तुम्हाला म्हटलं होतं या घाटामध्ये सर्वत्र लाल तोंडाची माकडे आहेत. बघा, ही लाल तोंडाची माकडे आम्ही त्यांना काहीतरी खायला देईल या आशेने पुढे आलेले आहेत आणि आम्ही त्यांना आता बिस्किटचे पुडे खायला देणार आहे. बघा मित्रांनो, हा सह्याद्री पर्वत बघा आणि या सह्याद्री पर्वतामधून हा जाणारा रस्ता बघा, किती सुंदर हा नजारा आहे. आणि हा सह्याद्री पर्वत पूर्णपणे काळ्या दगडाने बनलेला आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर हा नजारा आहे. आता आपण बघूया सह्याद्री पर्वताच्या खोल दऱ्या कशा आहेत. आता धुके कमी झाल्यामुळे आपल्याला हा नजारा बघायला मिळणार आहे. आणि ही माकडे एका वळीनं कशी बसलेले आहेत बघा, किती मस्त वाटत आहेत ही माकडे. यांना आता आपण काहीतरी खायला द्यायचं आहे, म्हणजे ती माकडे पण खुश होतील. बघा मित्रांनो, खालचा नजारा बघा. या पुलावर उभा राहून मी तुम्हाला खालचा नजारा दाखवणार आहे. खाली तुम्हाला एक रोड दिसत असेल, त्या रोडपर्यंत आपल्याला खाली जायचं आहे. खाली सर्वत्र घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये छोटी मोठी गावे पण आहेत आणि समोर सर्वत्र सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. बघू शकता तुम्ही हा नजारा किती सुंदर आहे मित्रांनो. अशा सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर आपल्याला खूप काही बघायला मिळतं. बघा, या सह्याद्रीमधून जाणारा हा मार्ग, हे उंच सह्याद्री पर्वत आणि या सह्याद्री पर्वतामध्ये असलेले घनदाट जंगल आणि या जंगलामध्ये असणारी ही लाल तोंडाची माकडे, हे सर्व काही बघून मला खूप छान वाटलं मित्रांनो. कणकवली घाटामधून पुढे जात असताना आम्हाला या ठिकाणी दोन सह्याद्रीचे डोंगर दिसले आणि ह्या दोन्ही डोंगराच्या मधून हा जाणारा रस्ता बघा. आणि या रस्त्याने जेव्हा आपण पुढे येतो तेव्हा आपल्याला समोर सह्याद्री पर्वतरांगा दिसतात, ज्या पूर्णपणे ढगाने वेढलेल्या आहेत. बघा मित्रांनो, हा किती सुंदर नजारा आपल्याला पुढे दिसत आहे. हा नजारा बघून आपल्याला काय बोलावे हे सुचत नाही, एवढा सुंदर या सह्याद्री या पर्वतरांगांचा नजारा आहे. बघा मित्रांनो, या कणकवली घाटामधून प्रवास करत पुढे जात असताना आपल्याला किती सुंदर नजारे बघायला मिळतात. सर्वत्र उंच उंच सह्याद्री पर्वत आणि या सह्याद्री पर्वताच्या मधून जाणारा हा रस्ता, जणू काय असे वाटते की सह्याद्री पर्वत रांगांनी आपल्याला कुशीमध्ये घेतलेला आहे आणि आपण या कुशीमध्ये प्रवास करत आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर हे नजारे आहेत. हे नजारे बघून आपल्याला असे वाटते की सह्याद्री आपल्याला खूप काही बघायला देते. मित्रांनो, जेव्हा आम्ही या कणकवली घाटामध्ये प्रवेश केला तेव्हा सर्वत्र घनदाट आणि पांढरे शुभ्र धुके पसरलेलं होतं. हे सर्व बघून मनाला शांती मिळाली आणि मन एकदम प्रसन्न झालं. पण मला कुठंतरी वाटत होतं हे धुकं पसरल्यामुळे मी आज पूर्ण व्हिडिओ बनवू शकणार नाही या कणकवली घाटाचा. पण जेव्हा आम्ही प्रवास करत करत पुढे आलो तेव्हा धुके हळूहळू कमी होत गेलं. त्यामुळे या कणकवली घाटातील सुंदर नजारे मी तुम्हाला दाखवत गेलो. या कणकवली घाटामध्ये असलेल्या खोल दऱ्या आणि या खोल दरीमधून वाऱ्यासोबत जेव्हा पांढरे शुभ्र धुके वरती येतं तो नजारा अतिशय सुंदर आणि मस्त असतो. या कणकवली घाटामध्ये उंच उंच सह्याद्री पर्वत आहेत. हे पर्वत पूर्णपणे काळ्या दगडाने बनलेले आहेत. त्यामुळे हे दगड आणि हे पर्वत बघण्यासाठी अतिशय सुंदर आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या मागचा नजारा किती सुंदर आहे मित्रांनो. आणि पाऊस पण थोडा थांबल्यामुळे हे सर्व आपण बघू शकत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला कणकवली घाट दाखवला जो पूर्णपणे सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आहे. इथे असलेले उंच सह्याद्री पर्वत, खोल दऱ्या आणि खोल दरीमधून वाऱ्यासोबत येणारे वरती धुके हे सर्व दाखवलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नम पार्वती पते, हर हर महादेव.